नमस्कार. कृषी विभागामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी म्हणजे पोकरा प्रकल्पानंतर अत्यंत महत्त्वाची आणि कृषीमध्ये कायापालट करू शकण्याची क्षमता असणारी एक नवीन योजना आलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे कृषी समृद्धी योजना. आपल्याला माहीत आहे की कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक म्हणजे ज्या गोष्टीला खूप पैसा लागतो, भांडवल लागतं, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या शेतकरी स्वतः करू शकत नाहीत. म्हणून शासनाने भांडवली गुंतवणूक करण्यासाठी शेतकरी बांधवांसाठी 25,000 कोटीची एक योजना लॉन्च केलेली आहे, जी पुढील 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्यानं काम करणार आहे. आता पहिला टप्पा त्या कृषी समृद्धी योजनेचा, तो जो टप्पा आहे तो म्हणजे ह्या चालू वर्षामध्ये 5,000 कोटीची तरतूद असलेलं जी योजना आहे ही लॉन्च झालेली आहे, तिचा GR आलेला आहे. अतिशय फायदेशीर योजना आहे आणि खूप महत्त्वाची योजना आहे. म्हणजेच या योजनेमध्ये आपल्याला शेतीविषयक जलसंधारण, मृदसंधारण, त्याचबरोबर यांत्रिकीकरण, त्याचबरोबर ज्या बी काही गोष्टी असतील ह्या सर्व गोष्टीची आपल्याला शेतामध्ये लाभ घेता येणार आहे. समजून घेऊया योजना काय आहे ते. काय आहे कृषी समृद्धी योजना? शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांना ज्या काही शेतीमध्ये ज्या काही सुविधा असतात त्या पूर्ण करण्यासाठी ही योजना आहे. जसं शेततळं करायचं आहे, खूप मोठा खर्च लागतो, त्यासाठी योजना आहे. ठिबक सिंचन घ्यायचं आहे, त्यासाठी हजारो लाखो रुपये लागतात, त्यासाठी योजना आहे. त्याचबरोबर शेतामध्ये गोडाऊन असेल, पॅक हाऊस असेल, त्यासाठी ही योजना आहे. त्याचबरोबर शेतामध्ये आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचे किंवा आपल्या गावात बचत गट आहे, महिला बचत गट आहे, या बचत गटांच्या माध्यमातून काहीतरी व्यवसाय करायचा आहे, त्यासाठी ट्रॅक्टर किंवा इतर अवजारे लागतात, त्यासाठी योजना आहे. अशी अतिशय सर्वसमावेशक आणि अत्यंत उपयोगी अशी ही योजना आहे. कृषी समृद्धी योजनेचा उद्देश काय आहे? आता कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी, शाश्वत शेतीला प्रोत्साहन आणि शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये वाढ करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. की हवामान बदलामुळे शेती ही हातची राहिलेली नाही. कधी अवकाळी पाऊस येतो, कधी गारपीट होते, त्यामुळे हवामान बदलामुळे शेती धोक्याची झालेली आहे. त्या वैशिष्ट्ये कोणती आहेत? तर या योजनेअंतर्गत उत्पादकता, शाश्वतता आणि उत्पन्नवाढीस प्रोत्साहन देण्यासाठी प्रमुख कृषी गुंतवणूक क्षेत्रांना प्राधान्य दिले जाणार आहे. हवामान बदल अनुकूल शेती पद्धतीस प्रोत्साहन देण्यात येणार आहे. ठिबक, तुषार यासारख्या सूक्ष्म सिंचन पद्धती असतील, अनुकूल बियाणे किंवा पिकाचे विविधीकरण, जमिनीची सुपीकता, कमी खर्चिक यांत्रिकीकरण, मूल्य साखळी तयार करून त्यावर भर दिला जाणार आहे. याशिवाय डिजिटल शेती आहे, त्याचबरोबर काटेकोर शेती या प्रकारे या योजनेमध्ये समावेश केलेला आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे पूर्वी कसं होतं की स्टेट लेवलला अनुदान यायचं, ज्या जिल्ह्यात जास्त खर्च होईल तिकडे अनुदान जायचं. परंतु इथं ही जी योजना आहे कृषी समृद्धी योजना, या योजनेमध्ये काय केलेलं आहे की जिल्ह्याची जमीन किती आहे, जिल्ह्याचे लाभार्थी किती, खातेदार किती आहेत, त्याचबरोबर जिल्ह्याचं क्रायटेरिया एक विशिष्ट ठरवून त्या जिल्ह्याला त्या प्रमाणात निधीची तरतूद केलेली आहे. कोणकोणते योजना आहेत या कृषी समृद्धी योजनेमध्ये? तर राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, राष्ट्रीय फलोत्पादन अभियान, प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया योजना, RKVY म्हणजेच राष्ट्रीय कृषी विकास, त्याचबरोबर गोडाऊन बांधकाम इत्यादी अशा प्रकारच्या अतिशय चांगल्या योजना ह्या कृषी समृद्धी योजनेमध्ये आहेत. कृषी समृद्धी योजनेमध्ये दरवर्षी 5,000 कोटीची तरतूद केली जाणार आहे, जी तरतूद पहिल्या वर्षी आता केलेली आहे, त्याचा GR आलेला आहे. म्हणजेच 25,000 कोटीची जी तरतूद आहे त्याचा पहिला टप्पा यावर्षी लागू झालेला आहे. आणि योजनेअंतर्गत धोरणात्मक गुंतवणूक क्षेत्रे कोणकोणती आहेत, जसे पाणी व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचन म्हणजेच जलव्यवस्थापनास प्राधान्य दिले जाणार आहे, जसे शेततळे, सूक्ष्म सिंचन प्रणाली आणि जलसंधारण संरचनामध्ये गुंतवणूक केली जाणार आहे. मृदा आरोग्य व्यवस्थापन, जमीन संसाधन जसे सेंद्रिय खत किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन इत्यादी. त्याचबरोबर फलोत्पादन आणि औषधी वनस्पती यामध्ये बहुपीक पद्धतीचा अवलंब करणे यासाठी ही योजना आहे. मूल्य साखळी विकास आणि काढणी पश्चात सुविधा, जसं कधी कधी शेतकरी आपला शेतमाल काढल्यानंतर साठवणुकीच्या अभावामुळे भाव मिळत नाही किंवा शेतकऱ्याचा माल खराब होतो, मग त्यामुळे गोडाऊनची सुविधा या योजनेमध्ये आहे. त्याचबरोबर कोल्ड चेन, शेतमाल सुकवण्याची जागा किंवा लघु प्रक्रिया युनिट्स, पॅक हाऊस यामध्ये सुद्धा ही तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर उपजीविका विविधीकरण, जसं शेळीपालन, गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय, रेशीम उद्योग, फळबाग लागवड याची सुद्धा तरतूद आहे. त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा जो पॅटर्न होता तसाच पॅटर्न या कृषी समृद्धी योजनेमध्ये असणार आहे. ग्राम पातळीवर ग्राम कृषी विकास समिती ही समिती महत्त्वपूर्ण भूमिका या योजनेमध्ये पार पाडणार आहे. वर जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्य करेल. या समितीमध्ये जिल्ह्याचे सचिव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतील. त्या मित्रांनो आपण बघू शकतो.
मित्र हो, अतिशय फायदेशीर अशी ही योजना आहे आणि ही योजना आपल्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पाठवा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.